New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शाळा सुरू होऊन महिना झाला तरी इचलकरंजीतील राज्य शासन आणि महानगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मिळालं नाही, याचा निषेध करत इचलकरंजीतील युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं महापालिकेसमोर अनोखं आंदोलन करण्यात आलं. फाटलेल्या कपड्यातील, दप्तर नसलेल्या विद्यार्थ्यांच्या रूपातील या आंदोलकांनी पुस्तक दप्तर हरवलं ते कोणाला सापडलं अशा घोषणाबाजी करत प्रशासन आणि नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. शासनाकडून महापालिका आणि राज्य शासनाच्या शाळेतील विद्यार्थ्यांना दरवर्षी शाळा सुरू झाल्यावर 2-3 महिन्यांनी शैक्षणिक साहित्य दिले जातं. हा आजपर्यंतचा अनुभव आहे. गेल्या वर्षी तर शैक्षणिक वर्ष संपताना विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला. यावर्षीही शाळा सुरू होऊन एक महिना झाला तरी अद्याप शैक्षणिक साहित्य मिळालं नाही. सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांच्या बाबतीत बेजबाबदारपणाने वागणारं प्रशासन अप्रत्यक्षपणे खाजगी शाळा अकॅडमींनाच प्रोत्साहन देत असल्याचा आरोप करत आज इचलकरंजीतील युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं महापालिकेसमोर आंदोलन करण्यात आलं. फाटके कपडे घातलेल्या, दप्तर नसलेल्या विद्यार्थ्यांच्या रूपातील या आंदोलकांनी माझं पुस्तक हरवलं ते कोणाला सापडलं, माझं दप्तर हरवलं ते कोणाला सापडलं यासह विविध घोषणा प्रशासन आणि नागरिकांचे लक्ष वेधून घेतलं. एकीकडे मराठी शाळा टिकल्या पाहिजेत म्हणून प्रशासन विविध योजना राबवतंय आणि दुसरीकडे त्याच विद्यार्थ्यांना वेळेत शैक्षणिक साहित्य मिळत नसल्यानं पालक अवाढव्य फी भरून खाजगी शाळेत पाठवताना दिसत आहेत. याला जबाबदार राज्य शासन आणि महापालिका प्रशासनच आहे. प्रशासनाची ही भूमिका म्हणजे मराठी शाळा इतिहासजमा करण्याचा प्रयत्न असला तरी ते होऊ देणार नाही, असा इशारा सॅम आठवले यांनी दिला. महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना 8 दिवसात शैक्षणिक साहित्य आणि गणवेश न मिळाल्यास विद्यार्थ्यांसह महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात सदाशिव बंडीगणी, हुसेन पटेल, आनंद नाईक, बसवराज टकळगी, गणेश कांबळे, रवी कवडे, शुभम व्यास यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.